बालगंधर्व रंगमंदिर ट्रस्ट व पुणे महानगरपालिका यांच्यातर्फे आयोजित सत्तावनव्या बालगंधर्व रंगमंदिर वर्धापन सोहळ्यानिमित्त बॉलिवूड व मराठी चित्रपट सृष्टीचे पार्श्वगायक व संगीतकार स्वरूप भालवणकर यांच्या स्वरूप भालवणकर लाईव्ह इन कॉन्सर्ट या, चित्र, या चित्रपट सृष्टीच्या शंभर वर्षाच्या प्रवासाच्या जुन्या सदाबहार संगीतांच्या सुरेल मैफिलीच्या कार्यक्रमाचं आयोजन पुण्यात करण्यात आलं होतं या लाईव्ह इन कॉन्सर्ट मध्ये स्वरूप भाळवणकर यांनी मराठी व हिंदी चित्रपट सृष्टीतील जुन्या गीतांचं सादरीकरण केलं यावेळी बालगंधर्व कला परिवार ट्रस्टचे अध्यक्ष व अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघरा मेघराजे भोसले यांच्या हस्ते पार्श्वगायक स्वरूप भाळवणकर यांचा स्मृतीचिन्ह व शाल देऊन सन्मान करण्यात आला स्वरूप भाळवणकर यांनी या कार्यक्रमात जे सादरीकरण केलं त्यामध्ये सिनेमाचा शंभर वर्षांचा इतिहास होता त्यांनी अनेक गीतांचं सादरीकरण केलं त्यामध्ये एक नवीन गीत विठ्ठल नामात होऊन या दंग आषाढी एकादशी निमित्त प्रदर्शित झाले तेही नृत्य कलाकारासह सादर केलं गायक स्वरूप असं आहे की जसे कवयित्री बहिणाबाई चौधरी गीतकार जगदीश खेबुडकर गीतकार गदी माडगुळकर कवी व गीतकार मंगेश पाडगावकर यांच्या लिखाणामध्ये जशी ताकद होती तशी पेरेल तसे उगवते महाराष्ट्राच्या म्हणीप्रमाणे पेरेल तसेच उगवणार या गीताचं लोकार्पण दहा जुलै दोन हजार पंचवीस ला होणार आहे या गीतामध्ये पंजाबच्या लोकप्रिय अभिनेत्री गुरमीत कौर मान या मराठीमध्ये प्रथमच अभिनय करणार असून मराठीमध्ये त्या पदार्पण करत आहे सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या गुरमीत कौर मान या पुण्यात राहतात यावेळी माध्यमांशी बोलताना गुरमीत कौर मान यांनी येणाऱ्या नवीन गीताबद्दल उत्कंठा दर्शवली यावेळी गायक स्वरूप बाळवणकर यांनी गायलेल्या गीतांनी युवा प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं नमस्कार Uh, मी गायक संगीतकार स्वरूप भालवणकर आणि आज इट्स अ प्रिव्हिलेज अँड अँड ऑनर टू परफॉर्म फॉर दिस प्रेस्टिजियस बालगंधर्व महोत्सव फिफ्टी सेवन्थ हा फाउंडेशन डे आहे तर uh, ही खूप मोठी आम्हाला uh, संधी मिळाली असं मला वाटतं आणि uh, जे आमचं गाणं आता आम्ही गुरमीत जी ज्या पंजाबी आहेत पण मराठी एका गाण्यातनं पदार्पण करतायत आणि खूपच वेगळं आगळं वेगळं असं गाणं आहे फिलॉसॉफिकल गाणं आहे आणि जसं बालगंधर्वांची आपल्या मराठी नाट्याची आपल्या सिनेमा सृष्टीची जी परंपरा आहे जी लेगसी आहे तसंच हे गाणं एक पॉवरफुल असं थॉटवर आहे की पेरले तसेच उगवणार तर त्या थॉटवर असं गाणं आहे जे आम्ही आज त्याचं टीजर पण लाँच करतो आहे आणि त्याचबरोबर जे जुनी आणि नवीन हिंदी मराठी गाण्यांचं एक असा धमाकेदार परफॉर्मन्स पण मी करणार आहे खास गोष्ट हीच आहे की बालगंधर्व हे नावच एक युनिव्हर्सिटी आहे जसं आपण का कुठलाही अभ्यास करायला जातो तर सब्जेक्ट असतात पण बालगंधर्व हा असा विषय आहे तो विषय नाही तर एक, एक विद्यापीठच आहे आणि आम्ही त्यांना फॉलो करून करूनच जे काय थोडंफार संगीत ते सादरीकरण करतो आणि त्याच व्हेन्यूमध्ये आणि त्याच पुण्या पु पुण्यामध्ये परफॉर्म करायची मला संधी मिळाली हे मी स्वतःला खूप लकी समजतो बाकी आता परफॉर्मन्स नंतर ऑडियन्सचा रिस्पॉन्स मिळेलच पण मी एक आषाढी निमित्त विठ्ठल नामात होऊन हे अदंग असं अभंग केलेला आहे आणि त्या अभंगाची खासियत अशी आहे की आम्ही वारीमध्ये जाऊन म्हणजे सगळीकडे जे वारकरी आहेत त्यांच्यासोबत जाऊन हे अभंग मी म्हणतोय अल्का टॉकीजला परवा सर्व एकत्रित झाले तिथे मी हे सादर केलं आणि आता जसं जसं वारी पंढरपूरला जाणार आहे तसं तसं मी पण सगळीकडे जिथे जिथे मला संधी मिळेल मी ते सादर कर चांगलं वाटतं की आ, आध्यात्मिक आणि अभंगचा प्रकार पण लोक माझा ॲप्रिशिएट करतात रॅप आणि पॉप्युलर गाणी तर ॲप्रिशिएट केलीच तर हे पण ॲप्रिशिएट करतात त्याज आर्टिस्ट जेव्हा तुम्ही व्हर्सेटाईल प्रेझेंटेशन देता आणि लोकं ॲप्रिशिएट करतात तर बरं वाटतं विठ्ठल नामात, हो नियद गा तुम्ही अभंग पांडूरंग पांडुरंग विठ्ठल नामात हो नियदंग हो विठ्ठल नामात गुरमीत कौर मान है मैं पंजाबी मूवीज़ करती हूँ एंड आई प्रेजिडेंट ऑफ महाराष्ट्र फॉर बेटी बचाओ बेटी पढ़ाओ वेल मुझे मराठी सॉन्ग करने का काफ़ी टाइम से इंटरेस्ट था तो मुझे स्वरूप जी ने uh, एक सॉन्ग सुनाया जैसे ही वो गाना मैंने सुना और मुझे काफ़ी इंटरेस्टिंग लगा वो गाना तो मैंने उनको कहा कि मुझे ये गाना करना है द रिझन मॅ मला हा गाणं करायचं तर कर कारण ह्याच्यात एका आईचं आणि छोट्या मुलाचं जे प्रेम दाखवलं आहे आणि ती आई आपल्या मुलासाठी काय काय कष्ट घेऊन त्याच्यासाठी ते, ते करते ते सगळं त्याच्यात त्या सॉंगमध्ये दाखवलं आहे आणि जसं मुला मुलगा मोठा होतो वो फॅमिली को छोडकर मम्मी को छोडकर अलग हो जाता है और आजकाल ये सब बहुत चल रहा है अपनी आपली मे तो दिस मेसेज एक यू you नो know, ये सॉन्ग है ना एक मैसेज कन्वे कर रहा है तो मुझे ये मैसेज ही कन्वे करना है सोसाइटी के लिए कि अपने पेरेंट्स हमारे लिए बहुत कुछ करते हैं जैसे ही आप बड़े हो जाते हो उनकी रिस्पॉन्सिबिलिटी लेने की जगह आप उनको छोड़कर अपना अलग हो जाते हो तो ओब्वियसली दिस इज अ मैसेज दैट आई वन टू कन्वे टू दिस सोसाइटी ये फर्स्ट टाइम अटेंड किया है और मैंने लावनी देखी अभी तो इट वाज अमेजिंग मैंने ये हमेशा थिएटर्स में मूवीज में देखा था बट आज मैंने लाइव देखा एंड वो जो एनर्जी और जिस तरीके से उन्होंने परफॉर्म किया वाज अमेजिंग एंड इट्स रियली गुड मतलब बहुत अच्छा इनका जो लिरिक्स है गाने की और द वे ही सिंग्स इज़ वेरी गुड दैट्स वाई मैन ऑफकोर्स बहुत सिंगर्स है बट मैंने जब इनको सुना इनमें कुछ अलग ही बात है इसलिए मुझे इनके साथ काम करने में बहुत अच्छा लगा स्पेशली वो जो सॉन्ग है मेरी मम्मा को इतनी मराठी में वो सॉन्ग समझ में नहीं आ रहा था बट जैसे स्वरूप ने किसी को समझाया था तो मैंने वो गाना पूरा समझ लिया जब मैं मेरी मम्मी और सिस्टर को ये गाना बता रही थी एक एक लाइन उसका मीनिंग तो मेरी मम्मी और सिस्टर दोनों रोने लग गए और मेरी मम्मी ने ये भी कहा कि इस गाने को हिंदी और पंजाबी में ज़रूर बनाना तो मतलब आप समझ सकते हो कि किस लेवल का सॉन्ग होगा वो प्रचंड आनंद आहे सर्व कलाकारांमध्ये अनेक सेलिब्रिटीची जीव झाली अनेक चांगले चांगले कार्यक्रम झाले अतिशय सुंदर प्रतिसाद होता आणि अतिशय सर्वच आमच्या कार्यक्रमातील टीमने जे दोन महिने कष्ट घेतले झालं असं वाटतं आम्हाला आम्ही जे जे निमंत्रित केले ते सर्व पाहुणे पण आले सेलिब्रिटी पण आले चांगले व्याख्यानं झाली परिसंवाद झाले वेगवेगळे कार्यक्रम झाले आणि कुठलेही विघ्न न येता कुठलेही वादविवाद न होता अतिशय शांतपणे आणि अतिशय देखना सोहळा पुण्यातला जो नावा दिला जातो आणि महाराष्ट्रातील मुख्य सोहळ्यामध्ये ज्याची गणना होते आणि कुठल्या इव्हेंट एजन्सीने न केलेला कलाकारांनी कलाकारांसाठी केलेला सोहळा तर अतिशय सक्सेसफुल झाला असा मला आनंद वाटतो की सर्व पुणेकरांनी महाराष्ट्राची रसिक प्रेक्षकांचे आभार मानतो आमच्या कार्यकारणीतील सर्व सदस्यांचे आभार मानतो आणि दोन हजार सव्वीसला याहीपेक्षा अजून चांगला कार्यक्रम आम्ही पुणेकरांसाठी घेऊ ही वेगळी ग्वाही दिली खास या दोन वर्धापन देण्यासाठी त्यांची सर्व टीम घेऊन मुंबईहून पुण्यात आले त्यांनाही अतिशय आनंद झाला त्यांनाही आवडला हा सोहळा निश्चितच त्यांनी ग्वाही दिली की प्रत्येक वर्षी ही हजेरी लावी या सोहळ्यासाठी आम्हालाही अति आनंद झाला की एवढा हिंदीमधील ख्यातनाम गायक एक मराठीतील रंगभूमीवर या महोत्सवासाठी हजर राहतो आणि स्वकर्ताना कुठलंही मानधन न घेता की इथे येतात त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि त्यांचंही अभिनंदन करतो